नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज. पत्रकार अनिल तुपे यांनी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कुटुंबासह साजरी. ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी देशासाठी घटना लिहिली, त्या घटनेवर आज देश चालला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जाती धर्मातील घटकांना आरक्षण दिले, त्यामुळे अनेक जण आज उच्च पदावर आहेत. प्रत्येक जातीतील लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली पाहिजे व त्यांची प्रतिमा घरात लावून त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मंत्र जपला तर यश हे मिळेल, असे संपादक तुपे म्हणाले.